मौजे मोराळे कुस्ती मैदान, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
सर्व मल्लांनी मैदानावर उपस्थित राहावे. होत आहे तरी सर्व गा गावातील ग्रामस्थ कुस्ती शौकीन यांनी या मैदानावर उपस्थित राहावे.
शुभारंभ आता दोनच मिनिटात संपन्न होत आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या मैदानाचा नारळ श्रीफळ फोडून शुभारंभ केला जात आहे. पाटील चेअरमन मोराळे विकास सोसायटी यांच्या शुभ हस्ते व प्रशांत पाटील माजी अध्यक्ष तंटामुक्ती समिती मोराळे यांच्या शुभ हस्ते यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून या मैदानाचा शुभारंभ सर्व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यावी. बुरसा निमित्ताने मोराळे नगरीत भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न होत आहे. तसेच सर्व कुस्ती शौकीनांचे संयुक्त यात्रा कमिटीच्या तर्फे या मैदानाचा भव्य शुभारंभ झालेला आहे. तरी आता कुस्ती सुरू झालेल्या आहेत. या ठिकाणी निकाली कुस्त्यांचे भव्य जंगी मैदान अडीच हजार रुपयासाठी कुस्ती लावण्यात आली. कुस्ती कुस्ती निकाली झाली पाहिजे, पण सुभाष सव्वाशे कुस्ती निकाली झाली पाहिजे. शशिकांत गावडे पाचशे रुपये कुस्ती लागले, पाचशे रुपयाला. शशिकांत गावडे यांना कुस्ती चांगली केल्याबद्दल मोरागावचे सुपुत्र आनंदा कुंडलिक पाटील यांच्याकडून एकशे एक रुपये बक्षीस देण्यात येत आहे. पाचशे रुपये कुस्ती रघुदाजी किती रुपये? पाचशे रुपये, तीनशे दोनशे.
सौरभ सव्वाशे विरुद्ध प्रशांत कदम मसुचीवाडी यांची अडीच हजार रुपयाची कुस्ती होत आहे. पंच कुस्ती निकाली झाली पाहिजे. मोराळे गावचे सुपुत्र आणि हंडेपाटील तालमीचे मल्ल सौरभ सव्वाशे विरुद्ध पैलवान प्रशांत कदम मसुचीवाडी यांची अडीच हजार रुपयाची कुस्ती मैदानात चालू आहे. पंच कुस्ती निकाली झाली पाहिजे. शंभर रुपये बक्षीस झाले, तसं करू नका. पैलवान प्रशांत कदम मसुचीवाडी विरुद्ध पैलवान सौरभ सव्वाशे मोराळे यांची अडीच हजार रुपयाची कुस्ती मैदानात चालू आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे. पंच ही कुस्ती अजय शेठ अंबाला यांच्या वतीने लावण्यात आली आहे. पाचशे रुपयाला कुस्ती मान्य असली तर खेळा म्हणून सांगितलं होतं. सौरभ सव्वाशे विरुद्ध सौरभ सव्वाशे या मैदानात विजय झाला आहे.